तर आपण बनवत आहोत ब्रेड पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड. तर मगाशी मी इथे असे कांदे आणि टोमॅटो कापून घेतलेले आहेत, बऱ्यापैकी मोठे आहेत. आणि मोठे का घेतलेत मी, कारण की जेव्हा पिझ्झावर आपण टाकतो ते शिजायला तेव्हा असं होतं की ते खूप आणखी बारीक होतात आणि मग ते टेस्ट त्याची येत नाही, त्याच्यामुळे बारीक केलं. आता इथे जरा मी तवा तापत ठेवते, जोपर्यंत मी सॉस लावते तोपर्यंत बाजूला तवा तापत ठेवते. आत्ता बापरे, हे निघत नाहीये आणि मला कोणी मदत करायला पण नाहीये. आजी फिरायला गेले, म्हणजे चालायला गेले, इव्हनिंग वॉक. हेच करायचं होतं मेन मला, हे करावं लागणार आहे मला आता. इंटरनेट संपत आलाय, हॉटस्पॉट. काय चाललंय माझ्या लाईव्हमध्ये, पूर्ण गडबड गडबड. ठीक आहे, so this is real me. Real me म्हणजे the real me, real me phone नाही, हे निघत नाही, सो माझ्याकडे ऑप्शन नाही आता. काय करू मी याला काढण्यासाठी? निघालं फायनली. शेवटी माझा कॅप लावलेला स्टीलचा दातच कामी आला हे काढण्यासाठी. तर पहिले आपण ह्या ब्रेडवर असं सॉस लावून घेऊया. हॅलो, तर मी ॲक्च्युली असं ठरवलेलं की एक जनरल असंच लाईव्ह सेशन ठेवूयात, मजा येईल खूप. कारण माझ्या डोक्यात प्लॅन होता की दर पंधरा दिवसाला लाईव्ह सेशन्स ठेवायचे, पण झालं नाही. कारण म्हणजे काय करू मी प्रत्येक लाईव्ह सेशनला असं मला झालं होतं. म्हणजे खूप बोर होणार, फक्त गप्पा मारणार, तुम्ही प्रश्न विचारणार, मी उत्तर देणार देणार. त्यापेक्षा बेटर आहे की काहीतरी मी ॲक्टिव्हिटी करते, जसं की आता मी कुकिंग करते. म्हणजे माझ्या घरच्यांना हे पटणार नाही, पण मला आवडतं कुकिंग, तर ते मी करत आहे. करताना मी असा विचार केला होता की एक आपण लाईव्ह व्हिडिओ बनवूया. मला असं वाटतंय की तवा खूपच गरम झालेला आहे, त्याच्यामुळे मी बंदच करते आता. सर तर सर नाही तर सो आणि तर एकत्र बोलायचं होतं, त्याच्यामुळे ते सर असं झालं. हम्म, तर मी विसरून गेले काय बोलणार होते. तर तर जरी तुम्ही लाईव्ह बघत नसाल व्हिडिओ, जरी तुम्ही ऑफलाईन बघत असाल, म्हणजे लाईव्ह कंप्लीट झाल्यानंतर कधीही तुम्ही बघत असाल, तरी पण तुम्हाला पण हॅलो. हे थोडंसं ऑफबीट असणार आहे कारण लाईव्ह आहे, काहीच प्लॅन केला नाही आहे. सगळा ह्या असा असा पसारा इथे पण पसारा सगळीकडे पडलेला आहे. बाय the way, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर बाकीचे व्हिडिओज तुम्ही माझे बघू शकता. मी mini vlogs, vlogs, Marathi comedy content बनवत असते. जर तुम्हाला आवडले तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्ससोबत, म्हणजे ते सुद्धा ह्या यूट्यूब चॅनलचा भाग होऊ शकतील. सॉस पडला माझा, पिचकू पिचक गया. हे असं फालतू जोक्स मी मारत असते, त्याच्यामुळे प्लीज बेअर विथ मी. हा जोक मारल्यानंतर एक सात आठ जण लाईव्हमधून गेलेले आहेत. This is for the people ज्यांना माहीत नाही, म्हणजे जे लाईव्ह सेशनमध्ये नव्हते, सो त्यांच्यासाठी मी एक सांगितलं. हाय हाय हॅलो. हे बनवतीये मी, त्याच्यामुळे मला फक्त बोलता येईल सोबत. सो मला आत्ता तरी कोणाचे चॅट्स वाचता येत नाही आहेत. वाव, हे होणारच होतं. म्हणजे हे हे कसं नाही झालं माझ्या लाईव्ह सेशनमध्ये, हा प्रश्न मला पडला होता. हे मला लावायला खूप वेळ लागणार आहे याच्यावर सॉस. प्लीज देवा चांगला बनवू दे, नाहीतर असं व्हायचं की हे मी बनवते आणि लाईव्ह पण सोबत करते, त्याच्यामुळे हे खराब होईल, हे मेन आहे. कम खाकर मर जाएगी. खाल्लं नाही तर माणूस मरतो, कळतंय का तुम्हाला? एकतर मला कळत नाही, मी मराठी व्हिडिओज बनवते आणि तरी पण म्हणजे बाकीचे लोक जॉईन करतात ह्याच्यामध्ये मला प्रॉब्लेम नाहीये, ठीक आहे, पण मराठी ऑडियन्स मला दिसत नाही. जर कोणी असेल मराठी ऑडियन्स तर प्लीज हाय पाठवा. एक माझ्या लक्षात आलं की लाईव्हमध्ये खूप बुली पर्सनॅलिटीचे लोक लोक येत असतात, जोक्स नाही. सो त्याच्या अशा बुली पर्सनॅलिटीच्या लोकांना इग्नोर करते मी फक्त. खूप जास्त पण सॉस नको व्हायला, मग ते असं की काय आहे हे असं बनवताना असं वाटतं की किती वेळ लागतोय, पण असं काही नाही आहे. माझा सॉस संपत आला आणि माझ्याकडे अजून बरेच ब्रेड आहेत, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
माझ्याकडे अजून गार्लिक ब्रेडसाठी पण मी काही बनवलं नाही. माझं लाईव्ह खूप वेळ जाणार आहे असं मला वाटतंय. ओके, बाय the way मला कमेंट करून सांगा किंवा आता लाईव्ह असाल तर लाईव्हमध्ये सांगा की तुम्हा तुमचं फेवरेट फूड कोणतं आहे, म्हणजे जे तुम्ही कधीही कधीही खाऊ शकता. आता मी याच्यावर आहे ना कांदा वगैरे असं मस्तपैकी टाकते. मी जनरली पिझ्झा खाली टाकत असते, पण आम्ही बरेच जण आहोत आणि मला कमी पिझ्झा पिझ्झा नाही सॉरी पिझ्झा चीज चीज टाकत असते मी. काय बोलतीये मी. ओके, सो मी याच्यावरचा कांदा वगैरे टाकलाय मस्तपैकी. कॉर्न ॲक्च्युली हवा होता याच्यासोबत आणि मला ॲक्च्युली मटण चिकन असं पण हवं होतं, पण श्रावण असल्यामुळे सॅडली मटण चिकन नाही ठेवता येते. पण एकदा श्रावण जेव्हा पूर्ण होईल, संपेल श्रावण म्हणजे, तेव्हा मी प्लॅन करत आहे की चिकनवालं वगैरे पण बनवू. पण मी फक्त बनवणार आहे, तर त्याच्यासाठी परत लाईव्ह केलं तर लोक आणखी बोर होतील की काय तीच तीच रेसिपी लाईव्हला दाखवतीये म्हणून. सो असं आहे. मस्तपैकी हे सगळ्यावर मी स्प्रिंकल करते, स्प्रिंकल नाही ठेवते, पण जास्त भाजी असायला पाहिजे, नाही तर नुसतं चीज जर लागलं तर मला माहीत नाही घरातल्यांना आवडेल की नाही, कारण आजी आजोबांना चीज नवीन जरा गोष्ट आहे, त्याच्यामुळे ते म्हणतील तू तिखट बनवणार होतीस ना, हे काय बनवतेस मग. मला गार्लिक ब्रेडचं पण थोडं टेन्शन आलंय, कारण माझ्या मम्मीलाच गार्लिक ब्रेड आवडत नाही. तिचं असं असतं की गार्लिक ब्रेड काय नुसतं पाव पाव खायचं. सो आजीला आवडेल की नाही, आजोबांना आवडेल की नाही. आजोबांना मला असं वाटते आवडेल, कारण ते खूप फूडी आहेत माझ्यासारखेच, सो कदाचित त्यांना आवडेल ते. बस कितना बोलेगी, बोलणार नाही तर माझं लाईव्ह कोण बघेल आणि का बघेल, म्हणजे मी काय करते असं वाटेल लोकांना. बोलायलाच पाहिजे. एकतर मराठी लोक का जॉईंट होत नाहीयेत मला हे नाही कळत. माझं माझं कॉन्टेंट मराठी, माझे सबस्क्रायबर्स मराठी, तरी का माझे सबस्क्रायबर्स कुठे गेले? आता ऑफलाईन तुम्ही लोक बघाल नाही का नाही लाईव्ह लाईव्हला जॉईन झालात? आता तर संध्याकाळ झाली आहे. कारण सगळे लोक माझ्यासारखे रिकामटेकडे नाही आहेत हे मला कळालंय आणि मी ॲडमिट करते इथे. तर बऱ्यापैकी हे असं लावून झालं. आता याच्यावर चीज ग्रेट करायचं आणि यम्मी एकदम लागणार आहे.
ओके. मला नेहमी अटेन्शन सीकर लोक का मिळतात लाईव्हमध्ये हे मला कळत नाही. Hello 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 hi hi hello, जे पण लाईव्हला जॉईन होतात त्यांना सगळ्यांना हाय हॅलो. मी टोमॅटो कमी चिरला असं मला वाटतंय, पण ठीक आहे. आंबट आंबट ऑलरेडी टोमॅटो सॉस टाकलेला आहे, त्याच्यामुळे टोमॅटो थोडा कमी असेल तर चालेल. तर स्वतःच्या घरच्यांनीच लाईव्ह जॉईन नाही केला, मी एकटीच बडबडते असं मला वाटतंय. सो म्हणून मी म्हणणार आहे की जे ऑफलाईन बघतायत त्यांना सुद्धा हॅलो, कारण ऑफलाईन जास्त लोक बघतात जेव्हा लाईव्ह संपतो. ओके, मला कळत नाहीये की आणखी किती टॉपिंग्स टाकू, त्याच्यामुळे मी जरा गडबडली आहे. बाय the way, तुम्ही जर ऑफलाईन बघत असाल किंवा आत्ता लाईव्ह सुद्धा बघत असाल तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यातून आहात किंवा कुठल्या सिटीमधून आहात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही महाराष्ट्रातून आहात तर तुम्ही पुण्यातून आहात तर ते पण मला कमेंट करून सांगा. हिंदी स्पीकिंग प्लीज. माझं कॉन्टेंट मराठीमध्ये असतं आणि माझं मोस्ट ऑफ the subscribers मराठीमध्ये आहेत, त्याच्यामुळे मला मराठी बोलावंच लागणार आहे, त्याच्यामुळे मी हिंदी नाही बोलू शकत आहे. ॲक्च्युली मला कळत नाहीये का अजून पण, म्हणजे असं काही हेट वगैरे नाही की हिंदी लोक का जॉईन करतात, पण मी जर मराठी व्हिडिओ बनवतीये तर यूट्यूब माझं चॅनल हिंदी व्ह्युअर्सला का रेकमेंड करत आहे? कारण काय आहे, त्यांना नाही कळत आहे मी काय बोलते ना, असा प्रॉब्लेम झालाय. ओके, तर आता ना तवा परत तापत ठेवते मी, जो मगाशी बंद करून ठेवलेला, आणि मी दोन मिनिटात फ्रीजमधून चीज घेऊन येते. Yummy cheese, here I am cheese. खूप सारे चीज क्यूब्स आहेत ॲक्च्युली. आता हे याच्यावर ग्रेट करायचं. सुरुवातीला मी हे संपले, ठीक आहे. तर सुरुवातीला मी चार पाचच फक्त ठेवलेले आहेत ब्रेड, कारण की जागा नाही आहे प्लेटमध्ये आणि तेवढी तव्यामध्ये पण जागा नसणार आहे. ग्रेटर घेऊन आले ज्याच्याने आपण चीज याच्यावर ग्रेट करणार आहे. I hope की हे tasty लागेल. मला असं लक्षात आलं की माझ्याकडे ऑरिगॅनो नाही आहे सॅडली, पण माझ्याकडे चिली फ्लेक्स आहे, सो मी ते नंतर याच्यावर स्प्रिंकल करू शकते जेव्हा खाणार आहे. सो ते यम्मी यम्मी पिझ्झा बनेल.
तर ओके, ग्रेटर घेऊन आलेले आहे मी. मी इथून गायब झाले स्क्रीनच्या बाहेरून की व्ह्युअर्स पण गायब होत आहेत, पण ठीक आहे, ऑफलाईन व्ह्युअर्स तुम्ही थांबणार आहात असं मला वाटतंय. किती वेळ थांबणार आहात माहीत नाही, कारण खूप लॉंग होणार आहे लाईव्ह सेशन. तर स्प्रिंकल करूया चीज. मला चीजचं पॅकेट आणि व्यवस्थित फोडता येत नाही, हा माझा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे म्हणजे प्रत्येक वेळी तुकडे तुकडेच होतात. आता तुम्ही म्हणत असाल की समृद्धीला काय झालंय अचानक लाईव्ह सेशन आणि असं खाण्याचं वगैरे व्हिडिओ बनवते. सांगते ना, सांगते काय झालं ते. काय आहे की माझ्या इंस्टाग्रामने इंस्टाग्रामने मला त्रास द्यायचा ठरवला. Veg, non veg pizza, specially non veg, ठीक आहे, नॉनव्हेज पिझ्झा वगैरे असे माझ्या रिकमेंडेशनमध्ये यायला लागले. आता मी आहे गावाला, ठीक आहे, आणि जरी गावाला नसले तरी सारखा सारखा मला बाहेरचा पिझ्झा घरचे खाऊ देणार नाहीत आणि देतच नाहीत. ठीक आहे, चीज ग्रेट करूया आपण. तर सारखं सारखं मला बाहेरचा पिझ्झा घरचे खाऊ देत नाही, मग त्या त्याच्यापेक्षा काय करायचं तर स्वतः बनवून खायचं. म्हणून मग मी स्वतः बनवते. खूप जास्त चीज स्प्रेड करायचं आहे. ते चीजी नाही झालं तर ते यम्मी नाही होत असं मला वाटतं. सगळीकडे चीज. मी ॲक्च्युली खाली चीज नाही स्प्रेड केलं, कारण की मग ना फक्त चीज चीज आणि ब्रेड ब्रेडच लागतं, भाज्यांची चव काही लागत नाही. जे की मला काही फरक नाही पडत, पण घरच्यांना आवडलं पाहिजे. फक्त पाव पाव त्यांना नको लागायला. बाय the way, तुम्ही अजून पण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तरच, असं काही नाहीये. गणपतीचा व्लॉग येणार आहे, त्याच्यामुळे तो पण तुम्ही बघाल. आणि बाय the way, जर vlogs वगैरे तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर मी vlogs बनवत असते. मी रिसेंटली नागपंचमीचा व्लॉग बनवलेला आहे, तर तुम्ही जाऊन तो बघू शकता. आवडला तर लाईक शेअर करू शकता. आता ही का एवढी जेवण बनवण्यात प्रमोशन करते असं तुम्हाला वाटत असेल, बोलत असाल तर का नाही करावं प्रमोशन मी माझ्याच यूट्यूब चॅनलचं, माझ्याच यूट्यूब चॅनलवर का नाही म्हणून. ओके, तर बऱ्यापैकी आता चीज ग्रेट करून झालेला आहे. यम्मी यम्मी दिसतंय सगळं.
खूप खायची इच्छा होती माझी आत्ता असंच, पण हे जेव्हा शिजतं ना तेव्हा ते एवढं यम्मी लागतं, खूपच यम्मी लागतं. ॲक्च्युली मी गार्लिक ब्रेड पण बनवणार आहे, सो ते पण खूपच यम्मी लागेल. ग्रेट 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 करूया आता याला मस्तपैकी. खूप चीजी यम्मी दिसतंय, माउथ वॉटरिंग. मला हे असं काय काय खायला खूप आवडत असतं, म्हणून मी बनवते, खाते, दुसऱ्यांना पण खायला देते. हे यम्मी दिसतंय तुम्हाला, चीज टाकलेलं, कांदा टोमॅटो चीज ब्रेड. आता आपण याला ठेवणार आहोत गॅसवर. माझा फोन पडणार आहे लवकरच गरम करायला. मी ॲक्च्युली ना युजली काय करायचं, याच्या खाली बटर टाकायचं आणि मग ते मस्तपैकी की यम्मी लागेल वगैरे असं मला वाटायचं, पण ॲक्च्युली असं नाही होत. काय होतं, त्या बटरमुळे ना हे सगळं चिक चिकटतं त्याला बटरमुळे, आणि खूप करपून जातं लवकर, त्याच्यामुळे हे बेस्ट आहे. आता याच्यावर आपण एक ताट ठेवूया, म्हणजे काढताना हात खूप भाजतो आणि सध्यासाठी हे खूप करपतं आणि पण शिजतं ते लवकर. याच्यावर ताट ठेवल्यावर. मला सॅडली लीड असणारं ताट नाही सापडलंय, मी काय करणार आहे मला नाही माहिती आहे. हे चीज सगळं चिकटतं याला, पण ठीक आहे, पर्याय नाहीये माझ्याकडे आता. लाईव्ह लोक बघतायत की नाही, दोन मिनिटांनी आता हे काढायचंय. तोपर्यंत आता हे बाकीचे तसेच राहू द्या. गार्लिक ब्रेड बनवून घेऊया आपण, कारण मी ते दाखवण्यासाठी केलाय ना व्हिडिओ, मग ते पहिले करूयात. गार्लिक ब्रेडसाठी लसूण सोलावा लागतो, लसूण फ्राय करावा लागतो तेलामध्ये, आणि मग त्याच्यानंतर ब्रेडवर वगैरे स्प्रेड, असं सगळी रेसिपी आहे. पण पण काय नाही हो, म्हणून लसूण घेतलेला आहे. Live YouTube live. तर आता लसूण पटकन सोलून असं मस्तपैकी तव्यात फ्राय करू. मला इतकं आवडतं गार्लिक ब्रेड खूप जास्त. तुम्हाला कुठल्या ब्रँडचं गार्लिक ब्रेड आवडतं हे तुम्ही कमेंट करून सांगा. मला डॉमिनोज आणि लापिनोज, लापिनोजचे जे नॉनव्हेजचे गार्लिक ब्रेड आहेत ना, एवढे यम्मी आहेत, खूपच यम्मी आहेत. तुम्हाला कुठलं आवडतं ते तुम्ही मला नक्की सांगा. बाहेर गेले ते.
आहे ना बघा.
हो हो बाहेर गेले. यम्मीच म्हणजे आता खूप पसारा होणार आहे आणि नंतर मला आवरायचं आहे, नाहीतर माझी वाट आहे. म्हणजे आजी काही बोलणार नाही मला, पण पप्पा. खूप सारे लसूण आहेत, पटकन पटकन लसूण सोलून घेते, मस्तपैकी फ्राय करते. मला टेन्शन आले की हे जे मी ठेवलं इथे काढणार कसं आहे, हे वरचं ताट मी कसं काढू, असं मला मोठा प्रश्न पडलेला आहे. मला शक्यतो पकडीनेच काढावं लागणार आहे ते. हाय हाय हाय, पकडीने काढलं तर ठीक आहे, नाहीतर हात चांगलाच भाजणार आहे. आता गार्लिक ब्रेडसाठी मला खूप जास्त गार्लिक लागणार आहे, जे की मी सोलून नाही ठेवलंय. वाट आहे माझी, कारण लाईव्ह सेशन आणखी मोठा होणार आहे. असं गार्लिकचं त्याच्यामध्ये चव येणार नाही जर कमी गार्लिक असतील तर. मला हे खूप आवडतं गार्लिक ब्रेड, यम्मी. मला असं अचानक वाटतं की मी इंस्टाग्रामवर लाईव्ह करायला पाहिजे होतं, बेटर दॅन यूट्यूब, कारण यूट्यूबवर माझा ऑडियन्स मला नाही दिसत आहे. Sad part. Name name आपका नाम? समृद्धी, samruddhi jagtap. यूट्यूब लाईव्हवर मला असं वाटतं फक्त अटेन्शन सिकिंग लोक येत असतात यूट्यूब लाईव्हवर. म्हणजे कधी कधी तर मला कळतच नाही लोकांची काय मेंटॅलिटी काय असते. ठीक आहे, एनिवेज जेव्हा जेवढा जेवढा श्रावण जसे जसे दिवस पास होत आहेत ना, तसं तसं मला नॉनव्हेज आठवत आहे. म्हणजे हे बघितल्यानंतर माझी मम्मी मला मारणार आहे, पण मला खूप जास्त नॉनव्हेज खायची इच्छा होते जसं जसं श्रावण पुढे पुढे जातोय. आत्ता मला असं वाटतं हे मी काढलं पाहिजे. कशाने काढू? फायनली मला पकड मिळाली, कारण माझ्याने काही ते होत नव्हतं. याच्याने पण होत नाही. आता प्रचंड टेन्शन आलेलं आहे मला. हे होणार होतच. काही नाही. वाव, माझा असा पचका झालेला आहे. तर मला असं लक्षात आलं की याच्या खाली थोडं मॅन्डेटरी आहे, कारण हे निघत नाहीये पिझ्झा. मस्तपैकी चीजी यम्मी झालेला आहे हा.
हे मी फक्त तुम्हाला दाखवते आणि मग बंद करणार आहे लाईव्ह सेशन. पहिले तास लागणार आहे मला. देवा मला वाचव, मला नाही खाणाऱ्यांना वाचव, कारण की खालून मस्तपैकी करपलाय. पण होपफुली तर असं झालेला आहे पिझ्झा. यम्मी लागणार आहे, होपफुली यम्मी लागेल. अजून चीजी हवा होता असं मला वाटतंय, पण let's see. एक थोडंसं कमी चीजी असलेला बरं आहे असं मला वाटतंय. कारण अगेन आजी आजोबांना आवडेल की नाही, किती चीज आवडेल हा प्रश्न आहे. ओके, आता माझ्या डोक्यात प्लॅन आहे की इंस्टाग्राम लाईव्ह करायचं. So bye guys, bye bye.